आदेश रामकृष्ण हरी माऊली.
गुरुमाऊली आणि गुरुमाई यांच्या चरणी त्रिवार.
ओम श्री स्वामी समर्थ माऊली. आम्हाला म्हणजे गुरुमाऊलीबद्दल सांगायचं म्हणजे आम्हाला आश्रमात येऊन 10 वर्ष झाली. आम्हाला खूप खूप मोठे अनुभव आले आमच्या माऊलींचे. जे माऊली आम्हाला काय सांगतात, आमच्या परिवाराला आम्ही जे सगळं फॉलो करतो, माऊली जे सांगतात ते, आणि मोठे मोठे आम्हाला अनुभव आले आमच्या माऊलीबद्दल. ते ज्ञान जे देतात आपल्याला, ते त्याची किंमत आपण कुठेही मोजू शकत नाही. खूप म्हणजे आम्हाला त्यांचे एवढे अनुभव आले तर ते सांगायचं म्हणजे डोळ्यातून अक्षरशः आसू येतात. आम्हाला खूप आमच्या माऊलींनी आमच्या संकटातून आम्हाला खूप बाहेर काढले.
नंतर आश्रमसेवेत कार्यरत झाले. मला आश्रमामध्ये येऊन 6 वर्ष पूर्ण झाले आणि गुरुमाऊलींमुळे खूपच म्हणजे लहान मुलांमध्ये पण खूप बदल होत आहे. दर गुरुवारी जो नातोपासना होतात त्यात लहान मुले खूपच म्हणजे इंटरेस्टेड आहेत. सगळे खूप मन लावून गुरुजींना फॉलो करत असतात. गुरुजींनी दिलेले मंत्र स्तोत्र खूपच मनाने बोलत असतात. ज्ञानराज दादा पण गुरुमाऊलींनी दिलेले सगळं मंत्रस्तोत्र हळूहळू का होईना पण माझा सर्वात मोठा अनुभव सांगू इच्छिते मी. जेव्हा ज्ञानराज दादा गर्भाशयात होते तेव्हा गुरुमाऊलींनी मला काही मंत्रस्तोत्र बोलण्यास दिलेले, ते मी काटेकोरपणे पालन केले, त्यांचे ते वाचन केले. त्यामुळे ज्ञानराज दादांमध्ये खूपच बदल. माऊलींच्या आदेशाने तेव्हा सोन्यादादा सकाळी पहाटे 3:30 वाजता हजर झाले. एवढ्या लॉकडाऊनच्या काळातही त्यांनी खूप मदत केली आम्हाला. 3:30 वाजता जेव्हा मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतलं, त्याच्यानंतर 11:24ला ज्ञानराज दादांचा हे झाला, जन्म झाला. पण अजिबात मला कसलाच त्रास झाला. मला गुरुजींनी दिलेल्या मंत्रस्तोत्रांनी खूपच पॉझिटिव्ह एनर्जी भेटली. ज्ञानराज दादांचा जन्मही देवयानी एकादशीला, सर्वात मोठ्या एकादशीला झाला, सकाळी 11 वाजून 24 मिनिटांनी. आणि जेव्हा माझी डिलेवरी चालू होती तेव्हा माझे मंत्रस्तोत्र चालूच होते. त्याच्यामुळे मला कोणताही त्रास जाणवला नाही. जेव्हा डिलेवरी झाली त्याच्यानंतर मी एकदम ठणठणीत होते. मला ह्यांना पण नवल वाटलं की नक्की एवढे कशी काय हिच्यात एवढी कशी काय एनर्जी आली.
विनोद काका, विदिशा बाबाला
आणि डिलेवरीनंतर दुसऱ्याच दिवशी विनोद काका आले होते.
बाळाला
तर विनोद काका एवढ्या भर पावसात आले होते आणि त्यांनी फक्त लांबूनच दर्शन घेतलं बाळाचं. बोलले की हे महाराज आहेत.
वंदनाताई पोखरकर, साहिलदादा पोखरकर यांच्यामुळे आम्ही आश्रम परिवाराशी जोडले गेलो. यांचे खूप खूप धन्यवाद. यांनी आम्हाला हे मार्ग दाखवले. आदेश माऊली.
ओम नमो आदेश, आदेश, आदेश.
ओम नाथ गुरुजी आदेश.